नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी, भाजपने शिंदेवरती डाव टाकला आणि शिंदेचे तब्बल 40 आमदार पळवले आणि एकनाथ शिंदे हे भाजपच्या पुरत्या जाळ्यात अडकले. नेमकं घडलंय काय, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मित्रांनो, ज्या दिवशी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली त्याच दिवशी भारतीय जनता पक्षाची झोप उडाली. मुख्यमंत्री हा भाजपचाच हवा होता, पण हे भलतंच घडलं आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री कसे बनले हे भारतीय जनता पक्षाला सहन झालं नाही. काही करायचे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राची सत्ता मिळवायची आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री होऊन बसायचं, हाच एक ध्यास भाजपने ठेवला. मात्र शक्य होईल तेव्हा जेव्हा शिवसेनेचे दोन तुकडे होतील आणि हाच डाव भाजपने खेळला. एकनाथ शिंदेवरती फास टाकला. एकनाथ शिंदे यांनी भाजपचं ऐकून उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला आणि 40 आमदार आणि खासदारांना घेऊन शिवसेनेसोबत आणि उद्धव साहेबांसोबत गद्दारी करून गुवाहाटीला निघून गेले आणि भाजपचा डाव या ठिकाणी यशस्वी झाला. उद्धव ठाकरे सोबत राहिले ते फक्त निष्ठावान आणि पुन्हा महाराष्ट्रात निवडणुका आल्या. भाजपने सांगितले की आम्ही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात या निवडणुका लढवू आणि निवडणुका देखील पार पडल्या. भाजपची सत्ता पुन्हा आली, मात्र यावेळेस भाजपने शिंदेंना डावलून देवेंद्र फडणवीस म्हणजेच भाजपचा मोठा चेहरा यांना मुख्यमंत्रीपदी बसवलं आणि एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्रीपद दिले. महत्त्वाचे खाते हे अजितदादांना दिले आणि शिंदेंना मात्र वारंवार डावलण्यात आलं. यावरून शिंदे नाराज व्हायचे आणि आपल्या दरेगावी निघून जायचे. शिंदे मुख्यमंत्री असताना शिंदेंनी घेतलेले निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी मोडीत काढले आणि आपल्या सोयीने ते निर्णय घेऊ लागले. फडणवीस यांनी सुरुवात केली तेव्हा राज्याच्या राजकारणामध्ये चर्चा उठू लागली की ते 40 आमदार आणि खासदार शिंदेसोबत नाही गेले तर ते भाजपने पळवले आणि भाजपने शिंदेंचा वापर करून सत्ता हस्तांतर करण्याचा खेळ या ठिकाणी यशस्वी खेळला. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? भाजपनं एकनाथ शिंदेंचा खरोखरच वापर केला का? आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.